नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोदवड येथील सामाजिक कार्यकर्ते यांनी अवैध लाकूड वाहतूक करणारा ट्रक दिला वन विभागाच्या ताब्यात. बोदवड मार्गे बऱ्हाणपूर पर्यंत केली जाते राज्य बदल. महाराष्ट्र राज्यातून मध्य प्रदेशात अवैध प्रकारे लाकूड वाहतूक करणारा ट्रक बोदवड येथील सामाजिक कार्यकर्ते अर्जुन आसाने व चेतन तायडे यांनी वन विभागाच्या ताब्यात दिला. सविस्तर वृत्त असे की दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री नऊच्या सुमारास सामाजिक कार्यकर्ते अर्जुन आसाने व चेतन तायडे हे दोन्ही घरी जात असताना ट्रक क्रमांक M P zero nine K C त्रेचाळीस एकतीस यामध्ये अवैध प्रकारे लाकूड वाहतूक होत असल्याची शंका आल्याने सदर ट्रकला थांबवण्यात आले. त्यानंतर ट्रक चालक यांना वाहतूक पास बद्दल विचारले असता वाहतूक पास नसल्याचे व वन विभागाची कोणत्याही प्रकारची परवानगी नसल्याचे सांगितले. सदर ही माहिती वन विभागाला दूरध्वनीद्वारे कळवली असता साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटात वन विभागाचे वनरक्षक श्री मनोज वंजारी दोन वनमजूर आले. सदर ट्रकची पाहणी केली असता अवैध प्रकारे लाकूड वाहतूक होत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले व त्यांनी साळशिंगे येथील प्रादेशिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोपवाटिका येथील लावण्यात आला. लाकूड वाहतूक करणारा हा ट्रक वन विभागाच्या ताब्यात देण्यात आला. सदर दिनांक सत्तावीस रोजी वनपाल श्री उमाकांत कोळी, वनरक्षक सौ रुपाली शिर्के यांनी या अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्या ट्रकचा पंचनामा करण्यात आला. या ट्रकमध्ये अंदाजे दहा घनफूट मीटर ओले नीम पचराऊ असे आढळून आले आहे. सदर अवैध प्रकारे वृक्षतोड करून बोदवड तालुक्यातून बुऱ्हाणपूर मार्गे मध्य प्रदेश येथे अवैध प्रकारे वाहतूक सुरू आहेत. यावरती प्रतिबंध कारवाई व गस्त पथकामार्फत तसेच नियमानुसार कारवाई करण्यात यावी. याकरिता संबंधित वनपाल, वनरक्षक या अधिकारी कर्मचारी यांनी सतर्क राहण्याची गरज आहे, अशी प्रतिक्रिया अर्जुन आसने यांनी दिली आहे. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.